ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
आपल्याला बालकाचे आंतरात्मिक जीवन आणि योग मार्ग ह्या साहित्यातून श्रीमाताजींचे काही विचार मिळाले आहेत.
हम्म.
तर आजच्या चर्चेत आपण बालकाच्या आंतरिक जगाबद्दल आणि त्याचा पूर्ण योगातल्या एका विशिष्ट मार्गाशी काय संबंध आहे हे जरा समजून घेऊया.
नक्कीच.
ह्यातलं एक वाक्य मला खूप विचार करायला लावणारे वाटलं. श्रीमाताजी म्हणतात की बालकाचं अंतरात्मिक जीवन म्हणजे सायकिक लाईफ हे त्याच्या मानसिक जीवनाने झाकलेलं नसतं.
हम्म.
हे हे कसं समजून घ्यायचं?
हो, हा खूप म्हणजे खूप महत्वाचा मुद्दा आहे. श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार हे जे अंतरात्मिक जीवन आहे ते आपलं खरं आतलं सत्व आहे, जे सहसा आपलं मन, आपल्या भावना, आपले विचार या सगळ्याच्या पलीकडचं असतं.
अच्छा. हम्म.
आणि मुलांमध्ये काय होतं की त्यांच्या मनाची किंवा अहंकाराची जी रचना असते ती अजून पक्की झालेली नसते.
बरोबर.
त्यामुळे हे आतलं सत्व जास्त सहजपणे व्यक्त होऊ शकतं. ते झाकलं जात नाही.
म्हणजे असं म्हणता येईल की ते त्यांच्या खऱ्या स्वभावाच्या किंवा काय म्हणतात त्याला आंतरिक सत्याच्या जास्त जवळ असतात.
अगदी, कारण मनाचे आणि विचारांचे अडथळे कमी असतात.
मग ही सहजता त्यांच्या वागण्यातून दिसते का? कशी?
हो, दिसते ना. त्यांच्या त्या उत्स्फूर्तपणात दिसते किंवा अगदी सहजपणे गोष्टींवर विश्वास ठेवतात बघा ते.
हो हो.
त्यांच्या कल्पनाशक्तीत दिसते. अनुभवांना ते थेटपणे सामोरे जातात. त्यावर आपल्यासारखे विचारांचे किंवा विश्लेषणाचे थर नसतात चढलेले.
हम्म.
अर्थात याचा अर्थ ते जाणीवपूर्वक काहीतरी आध्यात्मिक जीवन जगत आहेत असं नाही, पण त्यांच्या आतल्या सत्याचा मार्ग मोकळा असतो असं म्हणू शकतो.
आणि याच अवस्थेतून एका योगमार्गाची प्रेरणा मिळते असं तुम्ही म्हणालात.
अगदी.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. याच संदर्भात एका साधकाने श्रीमाताजींना विचारलं होतं, श्रीअरविंद आणि श्रीमाताजींनी सांगितलेल्या पूर्णयोगामध्ये एक बालकसदृश मार्ग आहे म्हणून.
हो.
तर हा बालकसदृश मार्ग म्हणजे नक्की काय आहे, जरा सांगू शकाल का?
नक्कीच. श्रीमाताजींनी ना याचे तीन मुख्य पैलू सांगितले आहेत.
हं.
हे पैलू म्हणजे बालकाच्या त्या आंतरिक स्थितीचं प्रतिबिंब आहेत, पण साधकाला ते जाणीवपूर्वक वाढवावे लागतात.
अच्छा, जाणीवपूर्वक.
हो.
पहिला म्हणजे निसंशय विश्वास. मनात कोणतीही शंका न आणता पूर्ण विश्वास ठेवणं.
हम्म दुसरं आहे संपूर्ण अवलंबित्व.
म्हणजे पूर्णपणे दैवी शक्तीवर अवलंबून राहायचं, स्वतःच्या मर्यादित शक्तीवर नाही.
ठीक आहे, अवलंबित्व.
आणि तिसरा संपूर्ण समर्पण, म्हणजे हातचं काहीही राखून न ठेवता स्वतःला पूर्णपणे समर्पित करणं.
विश्वास, अवलंबित्व, समर्पण हे ऐकल्यावर खरंच बालकाची निरागसता डोळ्यासमोर येते. किती सहज वाटते हे सगळं.
हो ना?
पण इथे श्रीमाताजी एक इशारा देतात, बरोबर, की हा मार्ग चांगला असला तरी सोपा नाही.
अगदी, तिथेच खरी गंमत आहे.
मग यातलं आव्हान काय?
कारण आव्हान आहे प्रामाणिकपणात आणि उत्स्फूर्ततेत.
अच्छा.
म्हणजे बघा, प्रौढ व्यक्ती म्हणून आपल्या मनात कितीतरी विचार, शंका, तर्क, अहंकार ह्याचे पदर असतात.
खरंय.
त्यामुळे बालकासारखा सहज, निसंशय विश्वास किंवा संपूर्ण समर्पण हे केवळ वरवरचं किंवा म्हणजे दिखाव्यापुरतं असू शकतं.
हम्म.
पण हा मार्ग खरीखुरी आंतरिक अवस्था मागतो. इथे अभिनयाला वाव नाहीये. अडचण त्या गुणांना खऱ्या अर्थाने जगण्यात आहे.
हा महत्वाचा फरक आहे. म्हणजे नुसतं बालकासारखं वागणं नाही.
नाही नाही, तर त्यांच्यातले ते आंतरिक गुण, विश्वास, अवलंबित्व, समर्पण हे प्रामाणिकपणे आपल्याला आत्मसात करायचे आहेत.
तुम्ही संपूर्ण अवलंबित्व आणि संपूर्ण समर्पण याबद्दल म्हणालात.
हो.
अनेकांना हे शब्द कदाचित सारखे वाटू शकतील.
हो, शक्य आहे.
या मार्गाच्या संदर्भात या दोन्हीमध्ये काही महत्वाचा फरक आहे का?
हा चांगला प्रश्न आहे. अवलंबित्व म्हणजे कदाचित अशी भावना की आपण स्वतः अपूर्ण आहोत आणि आपल्याला आधाराची गरज आहे, विशेषतः दैवी शक्तीच्या आधाराची. यात एक प्रकारची गरज आणि स्वीकृती आहे.
हम्म.
समर्पण हे त्याहून जरा खोल आहे असं मला वाटतं. यात फक्त अवलंबून राहणं नाहीये, तर आपली इच्छाशक्ती, आपले विचार, भावना, आपली कर्म हे सगळं सक्रियपणे दैवी मार्गदर्शनाला अर्पण करणं आहे. दोन्ही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेतच, पण समर्पणात स्वतःच्या स्वला अधिक सक्रियपणे अर्पण करण्याचा भाव आहे.
समजलं. म्हणजे थोडक्यात बालकाचं जे सहज उपलब्ध असलेलं आंतरिक जीवन आहे ते या मार्गासाठी एक प्रेरणा ठरतं.
बरोबर.
आणि हा मार्ग यशस्वी करायचा असेल तर आपल्याला ते बालकासारखे गुण, विश्वास, अवलंबित्व, समर्पण हे प्रौढत्वाची समज वापरून प्रामाणिकपणे विकसित करावे लागतात.
अगदी बरोबर. आणि हेच त्यातलं आव्हान आहे. हा मार्ग म्हणजे बालकांच्या नैसर्गिक अवस्थेतले गुण प्रौढांसाठी एका जाणीवपूर्वक साधनेत रूपांतरित करतो.
त्यांच्या अपरिपक्वतेचा नाही, तर त्यांच्या मोकळेपणाचा उपयोग करतो.
अगदी. मनाची गुंतागुंत वाढण्यापूर्वी मुलांमध्ये जी आंतरिक सत्याशी जवळीक असते ती पुन्हा साधण्याचा हा एक प्रयत्न आहे.
आजच्या चर्चेतून आपण बालकाच्या आंतरिक जीवनाची एक वेगळी बाजू पाहिली आणि त्यातून प्रेरित बालकसदृश मार्गाचं स्वरूप आणि त्यातली आव्हानं समजून घेतली.
हो, आणि यातला महत्त्वाचा संदेश म्हणजे या मार्गासाठी लागणारी ती उत्स्फूर्त प्रामाणिकता, जी विश्वास, अवलंबित्व आणि समर्पणात दिसायला हवी.
आणि हे गुण प्रौढ जीवनात अनेकदा मागे पडतात किंवा झाकले जातात.
बरोबर.
श्रीमाताजींनी या उत्स्फूर्ततेवर खूप भर दिला आहे. हे ऐकून एक विचार मनात येतो की जर आपल्यात बालपणीची ती नैसर्गिक लवचिकता नसेल, तर मग अशा प्रकारचा उत्स्फूर्त, खरा, निसंशय विश्वास आणि संपूर्ण समर्पण, कोणताही दिखावा न करता, हे विकसित करण्यासाठी नेमक्या कोणत्या आंतरिक बदलांची गरज असेल, कोणती साधना करावी लागेल, दृष्टिकोन कसा बदलावा लागेल, हा विचार प्रत्येकाने करायला हवा असं वाटतं.
हम्म.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.